राम राम देशमुख साहेब.
राम राम.
तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
सचिन प्रतापराव देशमुख, मुक्काम पोस्ट झरी, तालुका जिल्हा परभणी. मोबाईल नंबर 9623329549.
बरं देशमुख साहेब, आज आपण आपल्या या पेरूच्या आणि सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आहेत.
हो.
आता हे पेरू आपला किती एकर आहे?
पेरू 5 एकर आहे.
बरं, आणि सोयाबीन?
सोयाबीन त्याच्यामध्ये 4 बॅग आहे.
4 बॅग सोयाबीन आहे. बरं, या सोयाबीनला आपण सुरुवातीला आता आपण ग्रीन प्लॅनेटचे जे प्रोडक्ट आहेत, Grow Bloom Nitro FC powder आहे, हे कधीपासून वापरता?
हो. हो. ही जवळपास आता एक 4-5 वर्ष झाली मी वापर.
कंटिन्यू वापरताय?
कंटिन्यू कंटिन्यू.
बरं बरं, आता या वापरानं तुम्ही समाधानी आहेत का?
हां, 100%.
बरं, आता यावर्षी आपला जो नवीन हा प्रोम ऑर्गॅनिक DAP आलेला आहे, तर याचा वापर केल्यामुळे तुम्हाला काय अनुभव वाटते?
बरोबर बरोबर. हो. अनुभव म्हणजे काय, याला तणनाशकाची फवारणी बी केली तर पिवळं पडलं नाही एक, आणि विशेष पावसाच्या पाण्याचा बी काही इफेक्ट झाला नाही.
हां हां, म्हणजे
आणि तणनाशकाची दोनदा फवारणी केली आपण, तरी बी काही जाणवलं नाही, काही नाही, त्याची वाढ कमी झाली नाही आणि
बरं बरं,
ठोंबरे साहेब,
त्याचा ग्रीननेसपणा कमी झाला नाही.
ठोंबरे साहेब, देशमुख साहेबाच्या वडिलाचं म्हणणं होतं की यावेळेस जे सोयाबीनचं पीक आलं असं कधीच या म्हणजे
हां हां हां
हा, विशेष ती आहे
डेल्यामध्ये आलं नाही.
हां,
इथं आमची जमीन आहे सगळी चोपन्न, तुम्हाला माहिती आहे.
हो,
आणि चोपन्न जमीन असल्यामुळे आपण त्याच्यामध्ये बागा टाकलेल्या आहे, सोयाबीन येईना गेलं.
बरं बरं.
याच्या आधी 10 वर्ष कधी असं सोयाबीन आलं नव्हतं, ती या वर्षी आले असं वडिलाचं म्हणणं आहे.
या वर्षी आलं तर शेंगा पण भरपूर भरलेत नाही का?
आणि माल पण याला भरपूर आहे असं
काय
आता माल जर बघितला तर माल पण भरपूर आहे.
हे का? काय पाण्यामध्ये गेला हे.
पानामध्ये गेलं नाही.
हो.
पानामुळे दिसत नाहीत पूर्ण शेंगा, पण पानं जर काढले तर माल भरपूर आहे.
हो,
बरं, सध्या वापसा नाही, सध्या
बरं ठोंबरे, याच्यात वापसा नाही ना? नाही ना.
विषय वापसा पण नाही याच्यामध्ये.
हे का आता शेवाळून म्हणजे काय ह्याच्यात काहीच नाही काय
शेवाळून गेली जमीन, ओलंच आहे. बरं, या आपल्या प्रोम जे खत आहे
तरी.
हा,
हे वापरून आणि ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहेत का?
100%, 100%. आणि
ठोंबरे साहेब, देशमुख साहेबाचं म्हणणं आहे पुढे आता हरभरा टोटल मी आपलं हेच वापरणार.
हां,
हेच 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 हरभऱ्याला 25 बॅगला 25 बॅग हेच घेणार आहे.
बरं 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 बरं. तर आज दिनांक आहे 16 सप्टेंबर 2022. या ठिकाणी ग्रीन प्लॅनेटच्या काळी आई वाचवा या अभियानात सामील झालात, रसायनमुक्त शेती करायला सुरुवात केली, त्याबद्दल मी गोवर्धन ठोंबरे आपले धन्यवाद करतो.
हो.
राम राम.